हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
कॅम्पातील धार्मिक जागेवरील अतिक्रमण हटविण्याची संजय काळे यांची मागणी. मालेगाव शहरातील कॅम्प भागातल्या सिटी सर्वे नंबर सातशे पासष्ट परिसरातील करण्यात आलेले अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे अशा स्वरूपाचे निवेदन माजी नगरसेवक संजय काळे यांनी आज मालेगाव महापालिका आयुक्त यांना दिलेल्या निवेदनातून केले आहे. निवेदनात काळे यांनी म्हटले आहे की वारंवार सदरच्या अतिक्रमणाबाबत प्रशासनाकडे लेखी तक्रारी करून सुद्धा कार्यवाही होत नसल्यामुळे काळे यांनी आमरण उपोषणाचा इशारा निवेदनातून दिला आहे. युवा मराठा न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अंशुराज पाटील सोबत प्रवीण क्षीरसागर, ब्युरो टीम, मालेगाव.
उल्लेख काय की तो जाऊ दे, आपण अतिक्रमण हे सरकारी जागेवर आहे, महापालिकेच्या जागेवर आहे.
नाही नाही, बरोबर. हां, बंदोबस्तला पण दिलं पत्र
हा बंदोबस्त आहे. आता या गोष्टीला किती एक म्हणजे साधारण अकरा महिने झाले, हा नऊ महिने.
एकतीस तीनला, सहा महिने झाले, हा नऊ महिने झाले.
त्याच्यानंतर बी त्यांनी काढलं नाही, म्हणून मग मी उपोषणाला बसण्याचा अर्ज दिला.
हं, हं.
तर त्यांनी मला काय सांगितलं का आपल्या तक्रारी अर्जानुसार आपल्या अधिकृत असलेल्या अनधिकृत बांधकामासंदर्भात कारवाई सुरू असल्याने पोलीस बंदोबस्त मिळाल्यानंतर अनु बांधकाम काढण्यात येईल.
एप्रिलमध्ये पोलीस बंदोबस्त मिळाल्यानंतर मिळाल्यानंतर हं,
आपण उपोषणाचा मार्ग अवलंबून महापालिका प्रशासनात सहकार्य करावे विनंती.
हं, हं, हं,
आता ही वस्तू माझी नाही, मी जर कधी सांगितलं तर हिला काही तोडफाड करू शकतो ना मी.
हं. हा.
आणि कायद्याने करा ना तुम्ही, मी माझी नाही म्हणतो ना, हा डोलारा बेकायदेशीर आहे, मी संजय काळे म्हणतो त्याची नाही, मग महापालिकेने कारवाई करा ना.
हं. हो हो. हं, हं. मध्ये कोणी यायचं कामच नाही.
मग माझी नाही ना, संजय काळे नाही म्हणतो ना, कारवाई करा लगेच.
हं. कोणी यायलाच नाही पाहिजे. हं.
बस माझी एवढीच विनंती आहे.
नाही बरं.
तो नाही म्हणतो ना, उलट सोपं कारण आहे, कोणाचाच विरोध नाही, तोडा मग
नाही, तेच ना, असं असं माझ्या कानावर आलं.
त्याची नाही आहे ना.
हां हां हां.
एक सर सगळ्यात महत्वाचं, आपल्या महापालिकेच्या लोकांनी नोटीस चिटकवल्या, तिथं चिटकवल्यानंतर त्याचं काहीच प्रतिसाद नाही.
हं. हो. हं.
त्यांनी येऊन जबाब जबाब दिले, माझं काही संबंध नाही, माझं नाही.
हं.
तर मग तुम्हाला कारवाई करायला अडचण काय? मग
तो तो म्हणतो माझा नाही तर मग कारवाई सोपं आहे ना.
अडचण करायला जो कारवाई करायला एकदम सोपं आहे.
नाही, मी सांगितलं, मला जी माहिती मिळाली ना त्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं.
तर सर हा विषय खूप सर हिंदू पट्ट्यामध्ये जेवढे नगरसेवक आहेत, मी सर्वांना नाही, सर्वांना हा विषय माहिती आहे आणि सर्व लोकांचं या विषयाकडे लक्ष आहे.
करतो करतो माझ्या पद्धतीनं आज दुपारी याला बोलून घेतो. हं. हं. सगळ्याच पाठीवर राहीलच ना, हे चुकीचंच आहे ना. हां. हं. हं.
तुम्ही हा विषय जर कधी लवकरात लवकर मार्गी लागला तर हिंदू पट्ट्यामध्ये तुमच्याविषयी एक कर्तव्यदक्ष आयुक्त म्हणून आणि तुमचं नावलौकिक होईल.
आहे ना, नावासाठी करायचं नाही आपल्याला, हे बघ, काम व्हायलाच पाहिजे.
हो हो, कायदेशीर, चुकीचं बेकायदेशीर काहीच नको सर आम्हाला, जे आहे ते तुम्ही ते केलं पाहिजे.
हा, हा.
आपला मालेगाव कॅम्प देखील प्रभू रामचंद्राच्या मंदिरा शेजारी येण्या जाण्याचा रस्ता ज्या अतिक्रमधारक जो आहे महेश लोंढे म्हणून, त्यांनी ज्या पद्धतीने ज्या दडपशाहीने जे बांधकाम केलेले आहे ते त्या बांधकामासंदर्भात महापालिकेकडे वेळोवेळी पुरावा देऊनही प्रत्यक्ष सर्व पुरावे सादर केल्यानंतरही प्रभाग अधिकारी आणि आयुक्तांनी ज्या पद्धतीने दुर्लक्ष केलेले आहे, परंतु आता नवीन आलेले आयुक्त जाधव साहेबांनाही प्रत्यक्ष परिस्थिती मी स्वतः त्यांनी पाहणी केलेली आहे. परंतु हे आता येथे सर्व स्थानिक रहिवाशांच्या मदतीने आम्ही सर्वजण ते अतिक्रमण उठल्या उठवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. येणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या बावीस तारखेच्या अयोध्येमध्ये जे उद्घाटन राम मंदिराचं, तर त्या संदर्भात आम्हालाही इथं या प्रभू रामचंद्राच्या ठिकाणी अतिक्रमणधारकाने रस्ता काढला पाहिजे. रस्ता जर कधी महापालिकेने मार्फत वेळोवेळी सर्व पुरावे देऊनही काढलेले नाही, परंतु आता आजपासून मी आयुक्त साहेबांना बोललो, तीन दिवसाच्या आत जर कधी ते अतिक्रमण नाही काढलं तर मी महापालिकेसमोर आयुक्त साहेबांच्या दालनासमोर मी आमरण उपोषणाला बसेल. आणि यदा कदाचित काही प्रसंग जर कधी घडला या सर्व जबाबदारीला आयुक्त साहेब किंवा मालेगाव महापालिका आणि आत्ताचे जे प्रभाग अधिकारी बळवंत बाविस्कर आणि माजी प्रभाग अधिकारी यांच्या अगोदरचे जे बडजोर साहेब होते, या दोघं प्रभाग अधिकाऱ्यांनी संगनमताने अतिक्रमणधारकाची काहीतरी संगनमताने काहीतरी घेणं देणं करून तडजोडी करून आत्तापर्यंत त्याला संरक्षण दिलं. परंतु मला आत्ता आयुक्त साहेबांनी शब्द दिला का तीन ते चार दिवसात मी ते अतिक्रमणची सर्व प्रोसिजर करतो, परंतु ही प्रोसिजर जर कधी नाही झाल्या तर मी या नि मी आपल्या चॅनलच्या माध्यमाद्वारे सांगतो की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये मी शांत बसणार नाही आणि उपोषणाला बसेल. होणाऱ्या परिणामास महापालिका प्रशासन जबाबदार राहील.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता Yuva Maratha News चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा आठ वाजता डेन केबल एकशे त्र्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव नंबरवर.